रयत शेतकरी संघटनेच्या मार्फत श्रीनाथ मधुकर कारखान्यावरती ऊसाला आपला हमी भाव मिळावा यासाठी आपण सर्वजण शेतकरी बंधू, रयत शेतकऱ्यांचे सगळं पदाधिकारी उपस्थित आहेत. मुख्याध्यापकाचे बापूसाहेब देशमुख असतील, आमचे मार्गदर्शक श्री दादा असतील, विनायक कोतवाल असतील, रामदास कोतवाल असतील, सगळे मान्यवर व मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उभे उपस्थित आहेत. आज आपण पाहतोय की 2600 रुपये कारखान्याने बाजारभाव आपल्याला पहिली उशीर म्हणून दिलेली आहे. 2600 रुपयात काय होतं? आज तेलाचा डबा जर घ्यायला गेला तर तेलाचा डबा आज काय झालाय? रासायनिक खतं जर पाहिली तर रासायनिक खताचे बाजारभाव काय येतात? आज जर मोलमजूर बघितलं तर मोलमजूर भेटत नाही, रात्रंदिवस कष्ट करावं लागतात. आज जर लाईटीचं बघितलं तर लाईट 8 तास आहे, ती पण जाती येते. आज बिबट्याचा वावर पाहिला तर आज शेतकऱ्याची मुलं स्वतःच्या ह्याच्या जीवा उदार होऊन आज रात्रीची पाणी धरायला जातात. आज आपण घटना बघतोय, पेपरला बघतोय, बातम्यांना बघतोय, बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. तरी सुद्धा आपण काय करतोय की ऊसाचं एकही पान करपलं नाही पाहिजे. पोटच्या मुलासारखं आपण पिकं जपतोय आणि जर ती जपून जर अशी जर कवडी मोल द्यायची वेळ येत असेल तर शेतकऱ्यांच्या हाती काय? निराशाच आहे ना. शेतकऱ्याला वाली कोण आहे का? कोण आहे जगात शेतकऱ्याला वाली? आपण मोठ्यापणाने म्हणतोय शेतकरी हा पोशिंदा, हा काय शेतकऱ्याची किती हेळसांड चालली, कोण त्याला वाली, कोण पाहिना? आज शेतकरी वर्ग बघितला गेला तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या कामात गुंतलेला आहे. आता सरपंच साहेबांनी सांगितलं, शेतकऱ्यांनी जागो व्हा. सगळ्यांनी जर एकजूट केली तर नक्कीच काहीतरी होईल. नुसती रयत शेतकरी संघटना असेल, बापूसाहेब असतील, रामदास कोतवाल असतील, यांनी काय होणार नाही. आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे. आज 2600 रुपये बाजारभाव काहीच नाही. आज डिझेलचे पेट्रोलचे जर दर बघितले तर गगनाला भिडल्यात, तेलाचे बाजारभाव बघितले तर गगनाला भिडल्यात. काय त्याच्यामुळे मी श्रीनाथ मधुकर कारखान्याच्या सगळ्या टीमला विनंती करतो, तुम्ही शेतकऱ्याला हा जो अन्याय होतोय तो अन्याय होऊन देऊ नका. जे काय रयत शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे ती मागणीसाठी तुम्ही त्याचा विचार करा. सगळ्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी काहीतरी करा, ही अशी मी सगळ्या कारखान्याच्या सगळ्या टीमला, चेअरमनला विनंती करतो की जे काय आता आम्ही आंदोलन छेडले त्याला योग्य न्याय द्यावा, अशी मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. माझ्या भाषण जय हिंद, जय महाराष्ट्र.